जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा.
माती मागते पेनकिलर, सागर जाधव जोपुळकर हे चांदवडचे आहेत. 2024च्या द्वितीय पुरस्काराचे मानकरी. त्यांच्या या संग्रहामध्ये कविता आधुनिकोत्तर काळात बदलत गेलेल्या कृषी संस्कृतीचे वास्तव चित्रित करते. शेती, शेतकरी यांची परवड, आधुनिक माणसांचे संवेदनाशून्य होणे असा एक व्यामिश्र आशय ते तंत्रज्ञान आणि माध्यमांची आजची जी परिभाषा आहे त्या परिभाषेत मांडून काव्य माध्यमाला त्यांनी एक वेगळं परिमाण मिळवून दिलेलं आहे. त्यांच्या एका कवितेतल्या काही ओळी: देठापासून कांदा मारतोय तीळ, पाती झाली करपून पिवळी, आणि ह्युमिक शिवाय आतली नाही वाटत पांढरी मुळी. फॉस्फरस सोडला, म्हणजे या कवितेतलं पहिलं कडवं आणि शेवटचं कडवं असतं. फॉस्फरस सोडला बुडाला, वेदनांचा झाला गर्भात जाळ, माती मागते पेन किलर, कणू लागलाय हिरवा माळ. सागर जाधव.
मान्यवरांनी जोपुळकर सरांचा सत्कार करावा. जोपुळकर सरांनी आपली एक कविता सादर करावी.
कवितेचं नाव आहे धूळ झटक भटक खटक डोळ्यात. दिशेचा आला नाही अंदाज, दिशेचा आला नाही अंदाज, उत्तरेकडे बघितलं तरी सापडले नाही उत्तर. दिशेचा आला नाही अंदाज, उत्तरेकडे बघितलं तरी सापडले नाही उत्तर. शिक्षणाच्या चौकात बेफाम सुटला वारा, शिक्षणाच्या चौकात बेफाम सुटला वारा, माहिती नाही प्रॉपर, भरकटत गेला घोडा, घुसत गेलो कळपात मेंढ्यांच्या, घुसत गेलो कळपात मेंढ्यांच्या, आर्ट कॉमर्स सायन्सचा धडधड वाजला क्लाउड. घुसत गेलो कळपात मेंढ्यांच्या, आर्ट कॉमर्स सायन्सचा धडधड वाजला क्लाउड. सुटेल कधी भाकरीचा प्रश्न, मनात येतोय डाऊट. मुंग्यांच्या रांगेतून फेकलो गेलो बाजूला, मुंग्यांच्या रांगेतून फेकलो गेलो बाजूला, तसा गुंतून पडलो शेतीच्याच गाळात. मुंग्यांच्या रांगेतून फेकलो गेलो बाजूला, तसा गुंतून पडलो शेतीच्याच गाळात. मातीच्या सृजन खात्रीने कात्री लावली स्वप्नांना, मातीच्या सृजन खात्रीने कात्री लावली स्वप्नांना, मग मातीतच गाडून घेतलं स्वतःला, तर उगवून आलं आतून भलं मोठं अजगर.
तर आतून उगवून आलं भलं मोठं अजगर, दातात धरून प्रश्नांचा गळफास, लग्नाचा, नोकरीचा आणि आयुष्याचा भास. पोरीच्या स्वप्नात पिक्चर मधला हिरो, पोरींच्या स्वप्नात पिक्चर मधला हिरो, शहरात हवा फ्लॅट आणि सरकारी नोकरीचा ग्लॅमर. हातावर रेखाटली माझ्या मातीची मेहंदी, हातावर रेखाटली माझ्या मातीची मेहंदी, भरून आलं पीक, मिळेना संधी. सोशल मीडियावर स्क्रोल करून ठणकला अंगठा, सोशल मीडियावर स्क्रोल करून ठणकला अंगठा, टाइमपास झालं जगणं, स्वतः स्वतःशी खुनशी वागणं. मनात आहे जागा अजून शिवबाचा बाणा, मनात आहे जागा अजून शिवबाचा बाणा, धूळ झटक खटक भटक, डोळ्यात स्ट्रगलचा स्पार्क. मनात आहे जागा अजून शिवबाचा बाणा, धूळ झटक खटक भटक, डोळ्यात स्ट्रगलचा स्पार्क. मेटेल पेटेल मशाल, तुझी ठिणगी होऊ दे आग. रील मधून नाही माझा जातो पुस्तकातून रस्ता, रील मधून नाही जातो माझा पुस्तकातून रस्ता. बँक बॅलन्स वाढला की पोरगी स्वतः येईल स्वतः, बँक बॅलन्स वाढला की पोरगी येईल स्वतः.
सरांनी आधुनिक युगातलं सत्य अगदी मार्मिक शब्दात मांडलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचा शेवटचा.